नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. आज पण आम्ही आलो आहे काजूच्या बागेत. दुपारची वेळ झाली, चालू आहे काजू काढणे. इकडे आवळाचे झाड आहेत. हे आवळाचं हे पाईप, हे पाईप तुम्ही म्हणाल हे अशी काय पाईप झाली, तर जे आमच्यावर जळणारी लोक आहेत ना, त्यांनी दोन तीन वर्षापूर्वी ह्या पूर्ण एक एकर बागेला आग लावलेली आमच्या. हे बघा, आम्ही शिरगावमधून इकडे ठिबक सिंचन घेऊन आलेलो. ते जळणारे ज काही लोकांना बघवत नाही ना, त्या लोकांनी जेव्हा सीझन चालू झाला, काजू धरायला सुरुवात झाली, त्यावेळेस नेमका त्या पूर्ण बागेला आग लावलेली आमच्या. त्याच्यामध्ये हे पूर्ण पाईप, ठिबक सिंचन पूर्ण जळून गेलं. आणि आता हे गवत तरी आहे, तेव्हा आम्ही हे पूर्ण गवत वगैरे काढून घेतलेलं होतं, बाहेरसून काढून घेतलेलं, तरी पण आग लावलेली आमच्या बागेला. बघा, हे त्याच्या हा पुरावा आहे त्याचा, आगीमध्ये जळलेली पाईप, ठिबक सिंचनची पाईप. खूप लांबून आम्ही पाईप आणलेली, म्हणजे आम्ही जिथे राहतोय तिथून पाईप आणलेली, ही विहिरीचं पाणी आणलेलं ठिबक सिंचन करण्यासाठी. अशी लोकं असतात, प्रत्येकाकडे का असतात की सांगा बरं, का आमच्याच नशिबात आहेत. हे बघा, हे ठिबक सिंचन केलेलं पाईप पूर्ण अशा ओल्यागार बागेला आमच्या तेव्हा आग लावलेली होती. प्रत्येकाकडे असतात की आमच्याचकडे आहेत असे आमच्या नशिबात, सांगा प्रत्येकाने.